आजपासून सुरू झालेल्या राज्यव्यापी बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर काल राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संघटनेशी चर्चा केली होती आणि या संघटनेच्या चर्चेदरम्यान आम्ही जुन्या पेन्शनच्या संदर्भातलं सामाजिक आणि आर्थिक तत्वाची जी हमी घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाशी आम्ही बांधील आहोत, अशा प्रकारचं वक्तव्य काल मुख्यमंत्र्यांनी करून उद्यापासूनचा म्हणजेच आजपासूनचा संप आपण थांबवावा अशी विनंती केली होती. परंतु त्यानंतर सुकाणू समितीच्या सदस्यांची बैठक आपण घेतली, कारण आपलं धोरण होतं जोपर्यंत आपण ज्या संघटना आपल्याबरोबर समन्वयानं काम करतात त्यांच्याशी चर्चा करत नाही तोपर्यंत आपण कोणताही निर्णय घेणार नाही. आणि त्याप्रमाणे सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये संप मागे न करता संप पुढे चालू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाच्या नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी आज पुन्हा दुसऱ्या चर्चेच्या फेरीसाठी आमंत्रित केलं होतं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या समवेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा होते आणि यावेळेस मात्र मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट आश्वासित केलेलं आहे की राज्यातल्या कर्मचाऱ्यांना मी जे आश्वासित केलेलं आहे त्याचं एक्झॅक्ट वर्डिंग आपल्याला वाचून दाखवतो आणि त्याच्यानुसार सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन लागू करण्याच्या संबंधातली आहे. याचा विचारविनिमय करण्यासाठी शासनाने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य सुधीर श्रीवास्तव, KP Bakshi आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनास सादर केला आहे. यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरता त्याचा सविस्तर अभ्यास होणे आवश्यक आहे. सदर अभ्यास करण्याचे निर्देश वित्त व सेवा विभाग सचिव यांना देण्यात आलेले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचारविनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्यामार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रमाणात राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशीच सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल अशी ग्वाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सदनात दिली आहे. म्हणजे आज विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला ज्या पद्धतीनं सूचना, आम्हाला ज्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं त्या प्रमाणामध्ये त्यांनी विधानसभेमध्ये आज घोषणा केली आणि ती घोषणा आज विधानसभेच्या पटलावर आहे. एकदा का विधानसभेच्या पटलावर एखादी घोषणा सरकारच्या मार्फत केली तरी त्यानंतर जरी सरकार बदललं तरीसुद्धा येणाऱ्या सरकारला त्या घोषणेप्रमाणे अंमलबजावणी करावी लागते. त्यामुळं कर्मचाऱ्यांनी या बाबतीमध्ये कोणतंही संभ्रमावस्था बाळगू नये. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याबाबत सरकार कटिबद्ध आहे याची माहिती मी आपणाला देऊ इच्छितो. आणि म्हणून आज रोजीचा जो आपण संप आजपासून जो सुरू केला आहे तो संप आपण मागे घेत नाही आहोत, तर जोपर्यंत याच्या बाबतीतला अंतिम निर्णय घोषित होत नाही त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत आजचं आंदोलन आपण संस्थगित करत आहोत. याची माहिती मी आपणाला राज्याचा कोषाध्यक्ष गणेश देशमुख, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र या नात्यानं देत आहे. धन्यवाद.